दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे प्रमोद पाटील. आणि हे जी जमलेले हे प्रमोद पाटलांची ताकद आहे आणि मैत्रीचा दबदबा आहे. हे आपण बघू शकतो. या मैत्रीच्या ताकदीने फार मोठा इतिहास घडवलेला आहे. ट्रॅक्टरमधला भोपळा ट्रकमध्ये भरून घ्यायचा चाललेला आहे. तो आता कोणत्या मार्केटला घेऊन जायचा आहे हे पुढे गेल्यावरच बघूया आपण.
राजव्या सवून घे.
सगळं देतच नाही हातात.
हातात देतो सांगे.
थांब जरा, सौर्या थांब जरा.
फायनली मी ट्रकमध्ये आत्ता बसलेलो आहे आणि पाऊसही बाहेर भरपूर चालू आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पावसानं जरा घोळ केला बाबा, तरी पण आपलं पावसाच्या आता झालं ओके पण बऱ्यापैकी. तर पाऊस चालूच आहे अजून. होय काय तर काय, मग त्यामुळे उशीर झाला नाही. आपला भोपळा 4लाच झालाय काल. होय काय, आपल्याकडे पाऊस चालू आहे.
आत्ता मी फायनली पेठनाक्यावर आलेलो आहे. ट्रक लावलेला आहे हायवेकडला आणि दुसरा एक ड्रायव्हर येणार आहे मुंबईला. दोन ड्रायव्हर असतात गाडीमध्ये. तो यायचा आहे म्हणून आम्ही वाट बघत थांबलेलो आहे. त्याआधी आम्ही चहा घेऊन येतो. चहा घेण्यासाठी आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये. चहा घेतल्यानंतरनं आमचा एक ड्रायव्हर आल्यानंतरनं आम्ही फायनली जाणार आहे मुंबईला. आम्ही फायनली गाडीमध्ये बसलेलो आहे आणि अंधार पण भरपूर पडलेला आहे. आज रात्रभर प्रवास असणार आहे, त्यामुळे गाडीमध्ये काही झोप लागणार नाही. आम्ही मस्तपैकी हॉटेलमध्ये जेवण केलेलं आहे. त्यानंतरनं आता आम्ही गाडीमध्ये जाऊन बसणार आहे पुढच्या प्रवासाला. प्रमोद पाटील आणि ड्रायव्हर ते गाडीमध्ये बसायला लागलेले आहेत. आमचे मित्र पणुंब्रे गावचे, पणुंब्रे वारुण सचिन मिरुके हे मागून पिकअपमधून यायला लागल्यात. हे आमच्याबरोबर येणार आहेत गाडीमधून, त्यामुळे इथं आम्ही गाडी साईडला लावून घेणार आहे. सचिन मिरुके गाडीमध्ये येऊन बसलेले आहेत आणि गाडीमध्ये त्यांचा संवाद चालू झालेला आहे.
गाड्या बिड्या चालवत होते या दोघांना, याला पण नाही, याच्या भावाला. स्टार्टिंगला एकच गाडी घेतली, 6 टायरी. पहिली ट्रिप कराडमधनं भरली साखर मुंबई. आम्ही सगळी टोळका बसलो.
2007 रोजी.
हा, आणि एक फॅमिली होती. म्हणजे कुठे चाललाय? म्हणून मुंबई. येत आहे, आपलीच गाडी आहे. वाढायला लागलो. गाडी पिकअप घ्याल म्हणजे रेस वाढवली, टेम्परेचर वाढायचं, धूरच.
पहिली चक्कर गाडी.
पहिलीच चक्कर, पहिलीच भवानी आणि साखर भरली आणि सगळी कॅबिनला. आता तर काय पण झालं, भले 2 दिवस लागून दे.
गाडी सोडली कोणीच नाही. आम्ही त्यांना म्हणलं, फॅमिली होती म्हणजे नवरा बायको आणि मुलगी आणि मुलं. म्हणले, एक काम करा तुम्ही, मग दुसरी गाडी पकडा. ते पैसे देत होते. म्हणलं पैसे नको, तुम्ही म्हणलं जावा. भावाने फोन केला, म्हणला एक काम करा, टाटाचं जिथं शोरूम असेल ना तिथंच जावा. टोल नाका क्रॉस करून आम्ही फक्त तिथं आत टाकू सगळी. थांब, टॉर्च लाव.
गाडीमधून खाली एक दोन तीन भोपळे खाली पडले होते, ते परत गाडीमध्ये ठेवून व्यवस्थित बांधून घ्यायचं चाललेलं आहे. हायवेला ट्रॉफिक भरपूर आहे, पाऊस पडून गेलेला आहे.
अरे ऐकून स्टेशनवरून आला, गार्डन लागलं, ठीक आहे, गार्डन क्रॉस करून गुलाब गेले, गुलाब डेअरी गेले, बरोबर आहे.
रात्रीचा प्रवास करत सकाळ झाली आणि आम्ही आता मुंबईमध्ये एंट्री केली, आपण बघू शकतोय.
काय थांबवू नका रे,
कुठून?
सिग्नलवर.
सिग्नलवरून ना, तिकडून ना रिक्षात मार्केट 23 रुपये मीटर होईल. आपल्याला उतरायला लागेल.
आम्ही फायनली वाशी मार्केटमध्ये आलेलो आहे. वजन काट्यापाशी गाडी घेतलेली आहे, गाडीचं वजन करून घेणार आहे. आमचे मित्र सचिन मिरुके हे त्यांच्या मुंबईमधल्या त्यांच्या घरी जाणार आहेत. गाडी वजन करण्यासाठी वजन काट्यावर घेतलेली आहे, आपण बघू शकतोय. हे आमचे मित्र आहेत, शिराळा तालुक्यातील वारुण पनमरेचे आहेत. तो पेठनाक्यापासून ते आता मुंबईपर्यंतचा प्रवास केलेला आहे. रात्रभर प्रवास आमचा चांगला झालेला आहे, एक नंबर. आणि आता आम्ही मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे. हे बघू शकतो, इथं वाशी मार्केटमध्ये आलेलो आहे. चला चला, ओके.
भेटू परत.
चला, ओके ओके, चला. आम्ही ज्या व्यापाऱ्याला भोपळा देणार आहे, इब्राहिम शेठ म्हणून आहेत, ते यायचे आहेत, त्यांची आम्ही वाट बघत थांबलेलो आहे. गाडी वाशी मार्केटमध्ये एक साईडला पार्किंग करून घेतलेली आहे.
लागू दे आता काय. मी तुम्हाला सकाळी आल्या म्हणलो यार, गाडी मी तुम्हाला म्हणलेच.
गाडी आता संध्याकाळी खाली होणार आहे आणि आम्हाला पेठनाक्यापासून वाशी मार्केटपर्यंत एकदम सुखकर प्रवास आणि एक नंबर प्रवास आणि ह्याने आम्हाला इथंपर्यंत आणलं. खरंच ह्याबद्दल धन्यवाद तुमचे. ओंकार पाटील. तुमचे गाव कुठलं म्हटला? धामवाड काय?
शिराळा, जिल्हा सांगली.
तालुका शिराळा, जिल्हा सांगली, धामवाड आहे काय? विषय हार्ड आहे आणि गाडी लई भारी चालवत आहे.
नाही बा, तुम्हाला वाटत असलं तर काय भारी बनवून नका.
नाही नाही, विषय हार्ड आहे.
आयफोन शिवाय मजा नाही.
बऱ्यापैकी आता गाडी संध्याकाळी खाली करणार म्हणतात. तर आम्ही आता चाललेलो आहे गावाकडे.
गावाकडे.
तर आता ह्यांना आम्ही ह्यांना आम्ही इथंच ठेवून जाणार आहे आणि आता आम्ही जाणार आहे, कुठे जायचं आपण?
आम्ही जाणार आहे सानपाड्याला सोडायला.
सालपाड्याला.
सानपाड्याला तुम्हाला सोडायला खास.
आणि तिथून सोडायसाठी येणार आहे आम्हाला ते.
तिथनं परत आम्ही रिटर्न येणार आहे, गाडी खाली करून आपलं उद्या आम्ही येतोय.
उद्या रिटर्न गावाकडे येणार ते. तर आम्ही त्यांना इथं सोडणार आणि आम्ही आपलं जाणार गावाकडे.
उद्या कॉल करतो. गावाकडे.
आणि आम्ही दोघं जण जाणार, प्रमोद पाटील आणि मी. तर आम्हाला हे सालपाड्याला सोडणार आहेत. तर फायनली आता आम्ही चाललेलो आहे.
लेट झाला, गरमी लय. रिटर्न मारते.
होय होय.
ऐका की जरी तरी कमी जर चिटवते पुढे.
पोरे चौकी आणि आतमध्ये डेअरी, आतमध्ये आहे जरा.
टाकते साहेब, पोरांचं चौक आहे इथं.
हा, स्वतः त्याचं नाव आहे.
फायनल विषय. आता मी आलेलो आहे सालपाड्याला गाडी बघण्यासाठी. आता आम्ही जातो आहे इथं चौकशी करून बघणार आहे आधी. यांचे जोडीदार आहे ते तो उभारलेले, हे आम्हाला सोडायला सालपाड्याला आलेले आहेत.
आलेले आहेत, पण गाडी काय गावाला लय पैसे म्हणते.
ह्या गाडी लावली आहेत इर्टिगा. या गाडीमधून आम्ही जाणार आहे, चाललोय आमचं. सोडायला लागला. चला, ओके, चला चला, फोन करतो.
हा, करा फोन.
चला.
फोन करा पोचले.
हा, फायनली आम्ही इर्टिगामध्ये बसलो. ही गाडी आम्हाला कराडपर्यंत आहे. कराडमध्ये आम्ही पोचलेलो आहे. यशवंतराव चव्हाण प्रवेशद्वाराजवळ पोचलेलो आहे आणि ह्या इर्टिगावाल्यांचं पेमेंट द्यायचं चाललेलं आहे. प्रमोद पाटील ते द्यायला लागलेलं आहेत. त्यानंतर आम्ही जाणार आहे गावाकडे.